नमस्कार, आपण पाहत आहात News Station 7 Marathi. Gauri विसर्जनानंतर कराड शहरामध्ये देखावे पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी उसळली आहे. पारंपरिक देखाव्यासोबतच पौराणिक प्रसंग तसेच यावर्षी वेगळेपण जपत हॉरर थीम आणि सामाजिक संदेश देणाऱ्या नाटिका यांचा या देखाव्यामध्ये समावेश आहे. कराड शहरातील प्रमुख रस्त्यावर आणि चौकात लहानांपासून मोठ्यापर्यंत लोकांनी देखावे पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. पौराणिक कथा, भक्तिमय प्रसंग तसेच भीतीदायक हॉरर दृश्ये पाहताना नागरिक मंत्रमुग्ध झाले. तर काही ठिकाणी सामाजिक समस्यावर प्रकाश टाकणाऱ्या नाटिकांमुळे विचार करायला भाग पाडणारा संदेशही देण्यात आला. नागरिकांनी कुटुंबासह फेरफटका मारत विविध ठिकाणी सजवलेले देखावे पाहिले. लहान मुलांपासून तरुणाईपर्यंत सर्वांचा उत्साह हा पाहण्यासारखा होता. कराडकरांच्या सांस्कृतिक परंपरा आणि आधुनिकतेचा संगम यावेळी ठळकपणे जाणवला.
वा, क्या बात आहे! गणपती बाप्पा उभे राहिले पहा. गणपती बाप्पा उभे राहिले आहेत. ज्या महिलांना दिसत नसेल त्यांनी खाली जाऊन पहा. अमूल्य वेळ खर्च करून आमचे डेकोरेशन पाहण्यासाठी आला, त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो. नमस्कार.
कराडमधील मार्केट यार्डमधील मार्केटचा महाराजा मंडळाने यंदा जागतिक वारसा स्थळात समावेश करण्यात आलेल्या किल्ल्यांचा देखावा साकार केला आहे.
नमस्कार. न्यू मार्केट यार्ड क्रीडा गणेश मंडळातर्फे आपण हे आपलं 58 वर्ष आहे. यावर्षी आपण जे आपले 12 किल्ले आहेत, जे ज्याला जगात आपले मान्यता मिळाली आहे, जागतिक दर्जाचे किल्ले जे झालेले आहेत, ते आपण 3D design त्याची केलेली आहे. तरी माझी सर्व गणेश भक्तांना विनंती आहे की ते किल्ले बघून जाऊन त्या किल्ल्याचा आपण लाभ घ्यावा, ही नम्र विनंती.